महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किहीम येथे अवकाळी वादळी पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याने घरावरील पत्रे उडाले. किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी पाहणी करून कुटुंबाला दिला दिलासा. अलिबाग तालुक्यातील किहीम येथे बुधवार दिनांक सात मे रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान आलेल्या अवकाळी पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याने घरावरील शेडचे पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याची माहिती किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली व सर्वतोपरी सहकार्य करण्याचा दिलासा दिलाय. याबाबत सविस्तर मिळालेली माहिती अशी की किहीम येथील काशीनाथ सदाशिव सुर्वे यांच्या घरावरील लोखंडी अँगल व त्यावर सिमेंट पत्रे अशी बांधलेली शेड होती. बुधवार दिनांक सात मे रोजी दुपारी चारच्या सुमारास अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याने या शेडवरील लोखंडी अँगल व पत्रे उडून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. सुदैवाने यामध्ये कोणालाही दुखापत झाली नाही. पत्रे उडाल्याची माहिती किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांना मिळाल्यानंतर त्यांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह घटनास्थळी धाव घेत पाहणी करून सर सुर्वे कुटुंबाला मोठा दिलासा दिलाय व सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन देखील देण्यात आलंय. तसेच सरपंच पिंट्या गायकवाड यांनी ग्रामपंचायत हद्दीतील अजून कोणाचे नुकसान झाले असल्यास किहीम ग्रामपंचायतीकडे संपर्क साधावा अशी विनंती केली आहे. या अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झाले. तसेच पावसामुळे परिसरातील विद्युत पुरवठा देखील खंडित झाल्याने या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल, लॉजिंग व्यावसायिकांचे देखील नुकसान झाले आहे. धनंजय कवठेकर, अलिबाग, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.